नमस्कार, मी Rahul Mahajan, मधुर खानदेशमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील पहान या गावामध्ये आलो आहोत आणि या पहान गावामध्ये एक युवा शेतकरी आहे. त्या युवा शेतकऱ्याने मुरघास बनवण्याचं मशीन आणलेलं आहे आणि ते मुरघास बनवून ते मोठ्या शेतकऱ्यांना विकत असतात. नेमका हा मुरघास उद्योग समूह काय आहे, तर आपण त्याबाबतची माहिती घेण्यासाठी शेतकऱ्याच्या बांधावर आलो आहोत. आपल्यासोबत जे युवा शेतकरी आहेत त्यांनी हा मैत्री मुरघास उद्योग नावाने हा व्यवसाय सुरू केलेला आहे. आपण त्यांच्याशी नेमकं बोलणार आहोत, त्यांच्या डोक्यात ही संकल्पना आली कशी. स्वप्नील दादा, आपलं स्वागत आहे मधुर खानदेशमध्ये. काय सांगाल, नेमकं काय ही संकल्पना आहे तुमची?
नमस्कार, माझं नाव स्वप्नील नारायण महाजन, मी एक शेतकरी पुत्र. हा व्यवसाय मी जो सुरुवात केली ते एक आमचे मित्र होते कैलासवासी प्रमोद दत्तू पाटील, ते आज दुर्दैवाने त्यांचा एक रोड ॲक्सिडेंट झाला, ते मयत पावले. तर त्यांच्या नावाने हा मुरघास मी व्यवसाय हा सुरू केला. तर हा व्यवसायापासून शेतकऱ्यांचा एकच फायदा आहे की बुवा 12ही महिने जो ओला चाऱ्याची जी टंचाई भागते शेतकऱ्यांना, ती टंचाई आपण दूर करू शकतो. आणि हा व्यवसाय मी एक शेतकरी म्हणून किंवा एक आमच्या डोक्यामध्ये आलेला होता, तो आम्ही सुरुवात केली. तर आम्ही शेतकऱ्यांजवळून एक मका, ओला मका शेतकऱ्यांकडून विकत घेतो. शेतकऱ्यांना पण त्यांचा फायदा होतो की 3 महिन्यामध्ये हा मका कापला जातो. आणि हा सुरुवात केल्यानंतर आम्ही शेतकऱ्यांना त्याच्यापासून जो मुरघास आपण खाऊ घालतो त्याच्यापासून शेतकऱ्यांना व दुधामध्ये त्याचं दूध पण वाढतं किंवा फॅट SNF हे पण वाढतं आणि 12ही महिने ओला चारा हा शेतकऱ्यांना मिळू शकतो. ही आमची एक संकल्पना होती आणि आम्ही एक ती सुरुवात केली. ही आमचं एक मैत्री मुरघास म्हणून एक व्यवसाय चालू झालेला आहे. व्यावसायिक म्हणून मी हा व्यवसाय सुरू केलेला आहे. हे मशीन घेतलं, याला मला चांगला प्रतिसाद मिळतो आहे. पण परत शेतकऱ्यांना एक आव्हान करतो की त्यांनी हा मुरघास खाऊ घालावा किंवा खाऊ घातल्यानंतर त्यांना थोडाफार फायदा होईल असं मला तरी वाटतं.
की तुम्ही किती रुपयाची गुंतवणूक केली होती?
याला मशीनची गुंतवणूक जर म्हटली तुम्ही तर एक 7 लाखाची मशीन आहे. त्याला जर दुसरं मेंटेनन्स म्हटलं तर ते टोटली मला 20 लाखापर्यंत गेलेलं आहे. त्याला ट्रॅक्टर वगैरे, ट्रॉली किंवा रॉ मटेरियल म्हणून हे जे आहेत हे मला 20 लाखापर्यंत टोटल गेलेलं आहे.
किती लोकांची टीम तुम्हाला एखाद्या शेतात जर तुम्ही गेले शेतकऱ्याच्या शेतामध्ये तर किती लोकांची टीम तुम्हाला लागते काम करत असताना?
मला शेतकऱ्याच्या शेतामध्ये जर गेलो तर मला अगोदर म्हटलं की मका कटिंग करणं, याला मला एक 5-7 लोकांची टीम लागते. परत मशीनवर मला एक 9-10 लोकांची टीम लागते. आणि एक माझ्या गावाजवळ एक हरचन म्हणून गाव आहे, हरचन गावातले जे माझे म्हणजे मित्रच म्हणतो मी त्यांना, मित्र म्हणून जे आहेत की मला त्यांचं भरपूर सहकार्य आहे.
की ते माझ्या मशीनवर म्हणजे एक जवळपास मी जेवढं काम करणार नाही हे तेवढं आवडीने काम करतात आणि मला सहकार्य करतात.
नेमकं तुमचा मैत्री मुरघास उद्योग समूह जो आहे, तुमचं नेमकं काम कसं चालतं ते आम्हाला तुम्ही दाखवा. तर हा मैत्री मुरघास उद्योग समूह त्यांनी सुरू केला आहे. नेमकं त्याचं कामकाज कसं चालतं याबाबतची माहिती घेण्यासाठी आपण आलो आहोत. तर हे मशीन आहे, हे मशीन जवळपास 7-8 लाख रुपयाचं मशीन आहे आणि त्याला जोड म्हणून म्हणजे एकत्र जो सेटअप जर बघितला आपण तर एक 20 लाख रुपयापर्यंत किमतीचा हा पूर्ण त्यांचा सेटअप आहे. आणि तो सेटअप लावल्यानंतर एक 10, 12, 15 लोकांची टीम या ठिकाणी काम करते. एक छोटी कंपनी सारखा हा शेतकऱ्याचा व्यवसाय आहे. तर नेमकं ते मुरघास नेमकं हाय कसं आपण ते दाखवत आहे काय नेमकं हा कशाची कुठली आहे?
ही जर म्हटली दादा तर ही पूर्ण मक्याची कुट्टी आहे.
हम्म.
हा जो मक्का आहे हा पूर्ण 90 ते 95 दिवसाचा मक्का आहे.
हम्म.
याला जर म्हटलं तर आपण एक मिल्किंग टेस्टमध्ये म्हणतो.
हम्म.
याला जर तुम्ही बघितलं तर याच्यामध्ये हे दुधाचा प्रकार आहे आणि हे गायींसाठी एकदम पौष्टिक राहतं.
हम्म. अच्छा.
म्हणजे याच्यामध्ये जर म्हटलं कॅल्शियम, व्हिटॅमिन हे जे जर म्हणजे डॉक्टरच्या भाषेत जर म्हटलं तर याच्यामध्ये भरपूर काही आहे.
हम्म. हम्म.
आणि आपण एक बारीक कुट्टी करून आपल्या मशीनच्या द्वारे आपण त्याला एक प्रेस करून वगैरे आपण एक त्याला पॅकिंग करतो.
तर किती दिवसापर्यंत बॅगमध्ये राहू शकतो?
आपण या बॅगेला एक माझं एक 8 ते 9 महिन्याचं एक व्हॅलिडिटी माझी.
हम्म.
8-9 महिन्यापर्यंत आपण जर या बॅगेत जर कुठे लिकेज नाही झाल्या तर आपण या बॅगेज याला स्टोअर करू शकतो किंवा आपण 8-9 महिन्यापर्यंत याला खाऊ घालू शकतो.
हम्म. हम्म. अच्छा, म्हणजे साधारणतः शेतकऱ्यासाठी आणि जे गाई पालन, म्हशी पालन करणाऱ्या व्यावसायिकांसाठी हे फार महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, हा शेतकरी आहे, या शेतकऱ्याने या छोट्याशा व्यवसायातून मोठा व्यवसाय सुरू केलेला आहे. तर माझी तमाम परिसरातील शेतकऱ्यांना आव्हान आहे की मैत्री मुरघास च्या माध्यमातून यांनी हा व्यवसाय सुरू केलेला आहे. ओलं पीक हे कापून ते बॅगमध्ये साठवून गाई म्हशी पालन करणाऱ्या व्यावसायिकांना हे विक्री करतात. तर आणि अनेक जे शेतकरी आहेत त्यांना पीक परवडत नाही, अनेक शेतकऱ्यांना मजुरीसाठी मजूर मागवावं लागतं बाहेरून, त्यामुळे ते म्हणतात आम्हाला पीक परवडत नाही. अशा शेतकऱ्यांनी देखील यांना संपर्क साधायचा आहे. आपण नक्कीच पुढच्या व्हिडिओत भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. आपलाच Rahul Mahajan.